ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीनंतर आवाडे यांची तलवार म्यानात, महायुतीच्या उमेदवारांना मोठा दिलासा. गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या आवाडे लोकसभा निवडणूक लढवणार या चर्चेला सोमवारी पूर्णविराम मिळाला. चार दिवसापूर्वी ताराराणी पक्षातर्फे निवडणूक लढविणार अशी घोषणा करणाऱ्या आमदार प्रकाश आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर आपल्या बंडाची तलवार म्यानात ठेवली. शिवाय महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक व धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या गाडीतून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर राहुल आवाडे हे उमेदवारी अर्ज दाखल करणार अशी चर्चा होती. अगदी शेवटच्या टप्प्यातही राहुल आवाडेंची भूमिका कायम होती. महायुतीकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना थांबवण्यात येईल असं आवाडे यांना वाटत होतं. परंतु राज्यातील राजकारणात झालेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर पुन्हा एकदा उमेदवारीची माळ धैर्यशील माने यांच्या गळ्यात पडली. त्यानंतर आवाडे यांच्या अंतर्गत हालचाली वाढल्या होत्या. चार दिवसापूर्वी आवाडे पितापुत्रांनी कोल्हापूर येथे पत्रकार परिषद आमदार प्रकाश आवाडे यांची उमेदवारी जाहीर करत सर्वांना अनपेक्षित असा धक्का दिला होता. प्रकाश आवाडे हातकणंगले लोकसभा रिंगणात असल्याने चुरस आणखीन वाढली होती. मात्र कोणत्याही परिस्थितीत आपल्या वाट्याला आलेल्या लोकसभेच्या जागा जिंकायच्याच या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदे यांनी जोरदार हालचाली करत कोल्हापुरात आपला तंबू ठोकला होता. आमदार विनय कोरे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या भेटीनंतर सोमवारी सकाळी विमानतळावरून मुख्यमंत्र्यांनी थेट कोल्हापुरातील रुईकर कॉलनीतील आवाडे यांच्या बंगल्याकडे ताफा वळवला. या ठिकाणी सुमारे तासभर झालेल्या चर्चेनंतर आवाडे यांचे बंड रोखण्यात मुख्यमंत्री शिंदे यांना यश आलं. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेऊन केलेल्या या समेटानंतर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हातकणंगले, इचलकरंजी व शिरोळ या तीन विधानसभा मतदारसंघात आवाडे यांना मानणारा निर्णायक मतदार आहे. तो या निमित्ताने पुन्हा महायुतीच्या पाठीशी राहील ही सध्याच्या घडीला अपेक्षा धरण्यात येत आहे.
आज आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आज आपल्या कोल्हापूरच्या घरी आले. त्यांच्यासोबत आमचे फार जुने मित्र, शिवसेनेचे नेते आणि आम्हा सगळ्यांच्या बरोबर कितीतरी वर्षे आम्ही एकत्रित होतो असे आदरणीय रामदास कदम साहेब सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचंही स्वागत करतो. राज्याचे सन्माननीय मंत्री, आमचे तरुण तडफदार मित्र आणि काही ऋणानुबंध कुटुंबाचे असतात, त्या आपण घरचे खूप जुने संबंध असलेले आदरणीय नामदार शंभूराजे देसाई सुद्धा या ठिकाणी आले. त्यांचंही मी मनापासून आमच्या घरामध्ये स्वागत करतो. आमचे सहकारी सहकारात एकत्रितपणानं आम्ही सगळे पुढे जायच्या संबंधीचं काम करणार आहे. हातात हात घालून आम्ही पुढे जातो. त्यापूर्वीच्या राजकीय समीकरणामध्येही आम्ही सगळे एकत्रित होतो. तसे आमचे मित्र आमदार विनयजी कोरे साहेब या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जानकर साहेब हे खास मुंबईहून,
शिवतारे साहेब.
शिवतारे साहेब या शिवतारे साहेब आहेत, बाकीचे सगळे टीम बारामतीहून मुद्दामून आले. त्या बारामतीहून येणं याला शिवतारे साहेब वेगळा बाजूला. या सगळ्या सगळ्यामध्ये आमचे सगळ्यांच्या हो शिवतारे साहेब सगळ्यांचा सगळे सगळ्यांच्या आमचे पक्षाचे अध्यक्ष आहेत, तात्कालीन पक्षाचे प्रकाशराव दत्तवाडे आणि इतर सगळे बंधू भगिनी.
शिवतारेच दिसत होते सारखे टीव्हीवर.
साहेब, आपण आदेश दिला तो ऐकायच्या संबंधीचं मान्यता मी परवाच दिली होती, पण आपण म्हणाला होतात की मी आणि डेप्युटी सी एम आम्ही बघून दोघंही चर्चा करतो, पुढं काय करायचं याच्या संबंधीचं आमचं आम्ही चर्चा करून निर्णय घेतो आणि फॉर्म भरायच्या दिवशी जाऊया. मी काहीही कुणालाही न बोलता त्या दिवशी आपल्याला भेटलो आणि गाडीत बसून निघून गेलो. उलट सुलट ज्याला जे वाटेल ते बातम्या प्रत्येकाने दिल्या, पण आपला निरोप काल रात्री आला, आपण आज येत आहे म्हणून आम्हाला मनापासून आनंद झाला. आपण इथंपर्यंत यायची सुद्धा आवश्यकता नव्हती साहेब, आपला आदेश आम्हाला शिरसावंत. आपण खूप सहकार्य केले, ताकद दिली आहे. या परिसरातल्या डेव्हलपमेंटमध्ये अलीकडच्या दोन वर्षात ज्या पद्धतीनं राज्य पळायला लागलं, आपण असेल फडणवीस साहेब असतील, नंतरच्या काळामध्ये अजितदादा आलेले असतील, खूप वेगळा संदेश लोकांच्या पर्यंत जनमानसामध्ये गेला. त्या सगळ्यातनं परत उद्याची लोकसभा, नंतर लगेच विधानसभा आहे, ती त्याच्यानंतर महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद सगळे जिंकायचं आहे. त्यासाठी ही अभेद्य युती टिकवायची आहे. त्यासाठी आपल्या नेतृत्वाची फडणवीस साहेब, दादा या सगळ्यांचं एकत्रित टीमवर्क फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आम्ही एकत्रितपणानं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांना माझा जाहीर पाठिंबा देऊन माझी उमेदवारी भरायचं नाही हे आपल्यासमोर मी साक्षीनं सांगतोय आणि धैर्यशीलसाठी काम करायच्या संबंधीचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे. आमच्या पक्षाच्या सगळ्या मान्यवरांना आम्ही काल रात्री बोलावून घेतलं होतं. आम्ही रात्री एक दीडपर्यंत आम्ही बसून सगळ्या सगळ्यांनी बसून चर्चा केली. त्यातली काही प्रमुख इथं सगळ्या आज आमची साहेब प्रचाराचा आज आमचा खरं म्हणजे उद्या फॉर्म भरायचा, आज मिटिंगा चालू होतं, पण सगळं स्टॉप करून जिथल्या तिथं सगळीकडे निरोप दिले. आपण नंतर धैर्यशीलला पाठिंबा द्यायचा हे सांगितलं आणि आज आपण येत्या स्वागताला आलो. मनापासून आनंद आम्हा सगळ्यांना झाला. आम्ही आपल्याबरोबर आहोत.
एवढा विश्वास देतो की जरा शाल घ्या.
अजून बरेच पाणी पुलाखालून जाणार असल्याचे नजीकच्या काही दिवसात कोणत्या घडामोडी घडतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.